का हो, तुम्हाला अक्कल गिक्कल आहे काय जराशी? तवाच्या कानात काही बोळे घातले होते काय तुमच्या?
अ स्वाती, तो गटवाला आला होता. आपल्या गावात त्याचे 10,000 बाकी आहे ना, त्याला मागितले, राजाला दिले नाही पैसे. सांग आता काय करावं? उद्या दुकानात येते तो, 12 वाजेपर्यंत टाइम दिला त्यानं मले. आणि त्याचे बी 30,000 आहे. आपण गहू आणला 1 क्विंटल, त्याचे बाकी आहे. असं दिमागावर लोड आलं का बस, असं काय करावं असं समजत नाही मला.
तुम्ही घरी आल्याबरोबर लोड नका घेत जाऊ बरं.
तू म्हणतो मी कसं लोड नाही घेऊ? त्याचे 30,000 बाकी आहे. अजून आता इन्स्टॉलमेंट आली आपली महिन्याची, 10 लाख रुपये लोन उचललं होतं. घरवाल्याचे विटायचे पैसे द्यायचे आहे. तू म्हणतो लोड नको घेऊ. लोड घ्यास लागेल ना मले. लोड घेतल्याशिवाय होईल काय? माणसालाच लोड राहते. मग लोड नाही घेऊ तर काय करू मी?
अव, संसारात ह्या गोष्टी चालूच असते.
मी लोड घेणं मागच्या महिन्यात सोडलं. तू आता काही बोलशील तरी मी लोड घेत नाही. पण तारीख आली का मग लोड घ्यास लागते. मग काय करू सांग बरं? लोड माझ्या डोक्यावर येतेच ना. काही केलं तरी लोड घ्यास लागते मला.
अव, तर मी तुम्हाला किती वेळची सांगून राहिली का तुम्ही लोड नका घेऊ, लोड नका घेऊ, लोड घेणं सोडून द्या.
अव, तुला किती वेळ सांगून राहिलो मी लोड नाही घेत, लोड नाही घेत म्हणून. संध्याकाळी झोपलं म्हणजे लोड येतेच ना डोक्यावर. मी काय लोड घेऊन राहिलो? कुठं लोड घेतलं मी? लोड नका घेऊ, लोड नका घेऊ, लोड येतेच मग डोक्यावर. दिमाग खराब करतो तर.
अव, तर मी तुम्हाला सांगून राहिली ना, तो हातातला लोड सोडा म्हणून. कालच मी त्याचे कवर धुतले, सारा पिचक पाचक करून राहिले त्या लोडले. ठेवा लवकर उस तिकडे. काय माणूस आहे बाई ह्या.
अव, तर मी कोणत्या लोडची गोष्ट करून राहिलो? ते कोणतो लोड व्हय? मी टेन्शनची गोष्ट करून राहिलो, तू त्या लोडची गोष्ट करून राहिली. लोड धुतले आणि कवर धुतले आणि खराब होते. काय बायको आहे बाई, काय आहे चपट नाकी कशी आहे रे बाबा रे हे रे. मी टेन्शनची गोष्ट करून राहिलो, ते त्या लोडची गोष्ट करून राहिलो. अर्ध्या घंट्यापासून माझी मगज खाऊन राहिली, दिमाग खाऊन राहिली मला. आणि त्या लोड नाही, लोड घेतलं म्हणून तू बबलून राहिली. वा रे देवा, काय बायको आहे हे. सालं काही समजतच नाही. लोड कोणतं, काय कोणतं, कवर कोणतं.
का हो, तुम्हाला अक्कल गिक्कल आहे काय जराशी? मी तुम्हाला कवाची सांगून राहिली, अहो ते लोड सोडा, अहो ते लोड सोडा. तवाच्या कानात काही बोळे घातले होते काय तुमच्या? किती वेळची सांगून राहिली, आता मायावर काऊन राहिले तर काय बापा? काल चांगले मी त्या लोडचे कवर धुतले, मला धुईधाय करायले मला काही हात गिन माय दुखत नाही काय? म्हणजे चालले तर तिथं कोणतं लोड कोणतं काय, तुम्ही घेत बसा लोड. हे लोड नाही घ्यायचे अजिबात. दिवाणवरची बायवाले धुईधाय करून ठेवतो मी, काही तुमच्यासाठी नाही घ्यायचं. पिचक पाचक करून राहिले त्याले, मलेच बोलून राहिले अगं. हा तिकडे.